नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
छत्रपती शिवरायांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असं प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष श्री यादवेंद्र खळदे यांनी गोल्डन रनिंग ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेला कोराईगड ते तळेगाव दाभाडे शिवज्योत स्वागत प्रसंगी केले. रयतेच्या राजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी वागलं पाहिजे आणि एक आदर्श समाजासमोर ठेवला पाहिजे, असेही श्री यादवेंद्र खळदे यांनी सांगितले. याप्रसंगी रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी जुन्या आठवणींना उजाळा देऊन स्वर्गीय बाळासाहेब लोहकरे, स्वर्गीय विनोद मेहता, श्री प्रताप दाभाडे यांच्या नेतृत्वात आम्ही सुद्धा तळेगाव दाभाडे शहरात शिवज्योत मंडळ यांच्या माध्यमातून शिवज्योत आणत होतो, याची आठवण आज या निमित्तानं झाली. सिंधुदुर्ग ते तळेगाव दाभाडे अशी शिवज्योत आणण्याचा विक्रम शिवज्योत मंडळानं केला होता, अशी सुद्धा आठवण त्यांनी करून दिली. कोराईगड येथील किल्ल्याची संपूर्ण माहिती सूरज जाट यांनी विस्तृतपणे दिली. शिवज्योत घेऊन पळणाऱ्या शिवभक्ताबरोबर रस्ता सुरक्षेसाठी श्री साठे, अरुण पाटील, अतुल शेटे आणि आकाश या चार जणांनी संपूर्ण मार्गावर सायकल चालवून सुरक्षा प्रदान केली. तळेगाव दाभाडे शहरातील लिंबफाटा या ठिकाणाहून शिवज्योतीच्या मिरवणुकीची सुरुवात होऊन मारुती मंदिर चौक, जिजामाता चौक, डोळसनाथ मंदिर, गणपती चौक, बाजारपेठ मार्गे ही मिरवणूक संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये मुली आणि महिलांची विशेष उपस्थिती होती. बालशिवाजी आणि जिजाऊ माता सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. तळेगाव दाभाडे शहरातील श्री शिवाजी टॉकीज या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवरायांना वंदन करण्यात आले. शिवज्योतीचं स्वागत श्री यादवेंद्र खळदे, श्री किरण ओसवाल, श्री जतीन शहा यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष परदेशी यांनी तर आभार प्रदर्शन विशाल खळदे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन दीपक फल्ले, जे पी प्रकाश, प्रदीप मुंगसे, प्रशांत ताये, अविनाश कुर्णे, मंदार पटवर्धन, दिनेश चिखले, भरत खेडकर, संजय बाविस्कर, सुजाता देव, संपदा कुर्णे, साक्षी चिकोडे, मंगेश मारवाडी, राघवेंद्र बाळू चव्हाण, अमोल हिंगे, मयूर माने, केडी सावंत, योगेश रहाळकर आणि सर्व गोल्डन रनिंग ग्रुपचे सदस्य यांनी केलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.